नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ज्वारीच्या शेतामध्ये आहोत. ही जोंधळं बघा, जसं आपण याला ज्वारी जोंधळं म्हणतो तसं काही जण याला टाळकी म्हणतात. या शेतामध्ये चांगला आपल्याला हुरडा झालेला दिसतो. हे दाणे बा पांढरे पडायला लागले. हुरड्याच्या पुढं काही अवस्था या ज्वारीची चाललेली दिसते. म्हणजे काही हे जे आपल्याला कणसं दिसत आहेत ते काही हुरडा झालीत, काही हुरड्याच्या पुढं म्हणजे काही भेडी झालीत, तर काही अजून हुरडा होण्याच्या अवस्थेत आहेत. आणि असे कच्चे दाणे खायला जसे माणसाला आवडतात, चविष्ट लागतात, तसेच पाखरांना आवडतात. म्हणून ही पाखरं आपल्याला वरून याच्यावरून फिरताना दिसत आहेत. तर मित्रांनो, पावसाळा संपत आल्यानंतर हत्तीच्या सरीनंतर ज्वारीची पेरणी या शेतामध्ये वापसा पाहून केली जात असते. आपल्या महाराष्ट्रासह तेलंगणा, मध्य प्रदेश, कर्नाटक या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जातींच्या ज्वारीची शेतकरी पेरणी करत असतात. कोरड्या हवामानात अशी चांगली ज्वारी येते. ढगाळ वातावरणामुळे ज्वारीच्या पानांवरती चिकटा पडत असतो आणि चिकटा पडल्यानं मग पीक खराब येतं. पण जर चांगलं वातावरण असेल, असं फ्रेश वातावरण जर असेल तर चांगलं पीक येतं. पांढरी शुभ्र आणि अशी चमकदार ज्वारी जन्मत असते. असे चमकदार दाणे आपल्याला दिसत आहेत, असे येत असतात. रोग पडल्यावर मग ज्वारीचा रंग खराब होतो आणि चिपाडं खराब होतात, म्हणजेच त्याचा कडबासुद्धा खराब होतो. पण रोग नसला तर असे पांढरे शुभ्र दाणे आपल्याला पाहायला मिळत असतात. ही रोग पडल्यानंतर अशी ज्वारी आपण काढणी झाल्यानंतर अशी जन्मत असते आणि बिगर रोगी ही निरोगी ज्वारी दिसते आपल्याला. अशी बिनरोगी ज्वारीचे हे दाणे, असा हा दोन्हीमधला हा फरक आहे, रोग रोगी आणि निरोगीमधला. लहान मुलं हे जे ताट दिसतं, हे चिपाड, ह्या चिपाडाचंच हे ताट हे ऊसासारखं खायचो आम्ही. आत्ता पण मुलं खात असतील लहान, आम्ही लहानपणी खायचो. असं हे ज्वारीचं पीक, हे जोंधळ म्हणतात, काही भागामध्ये ज्वारी म्हणतात किंवा काही त्याला अजून वेगळ्या नावानं तुमच्याकडं काय संबोधत असतील तर तेही सांगा. असं हे ज्वारीचं पीक काढणीला अजून ह्याला एक महिना किंवा त्यापेक्षा जास्त दिवस लागतील. काही कणसांचा हुरडा झाला आहे तर काही अजून कच्चे आहेत. म्हणजे संक्रांत संपल्यानंतर ऊन वाढायला लागतं, तसतशी ही ज्वारी भेडी होत जाते, म्हणजे कणसं पांढरी पडतात आणि मग ती काढणीला सुरुवात करावी लागत असते. तर त्यावेळेला कणसं बाजूला काढून ती चांगली वाळवली जातात आणि मग ती क वाळवलेली कणसं मणी यंत्रामध्ये घालून त्यातून ज्वारी बाजूला काढली जाते.
मग राहिलेली जी चिपाड आहेत, कुणी दांडे म्हणतं, कुणी चिपाड म्हणतं, कुणी त्यालाच आपण कडबा म्हणतो. तो कडबा मग प्राण्यांना, आपल्याकडं जी पाळीव प्राणी आहेत वगैरे त्यांना चांगलं पौष्टिक खाद्य म्हणूनसुद्धा ते वापरता येतं. अनेक जण ज्यांच्याकडे जनावरं आहेत ते हा कडबा साठवून ठेवतात, परंतु ज्यांच्याकडे जनावरं नाहीत ते लगेच व्यापाऱ्यांना विक्री करत असतात. ही ज्वारी म्हणजे तृणधान्यात मोडते. याचं पीक म्हणजे या ज्वारीचं पीठ करून त्याची भाकरी बनवत असतात. रुचकर चविष्ट अशी ही भाकरी हे महाराष्ट्रातल्या आहारातलं एक प्रमुख खाद्य आहे. तसंच ज्वारीपासून काही ठिकाणी लाडू बनवले जातात, कुठं पिठलं बनवलं जातात, तर उपमा बनवतात, पापड्या बनवतात, घुगऱ्या बनवतात. असे वेगवेगळे खाद्यपदार्थ वेगवेगळ्या भागामध्ये बनवले जातात. आपल्याकडचं धान्य तयार झाल्यानंतर मी हा पत्ता देतो. ह्या पत्त्यावरती आपल्याला हे धान्य विक्रीची व्यवस्था आहे. आपण या ठिकाणी आणून योग्य मोबदला त्याचा मिळू शकता, योग्य दर आपल्याला या ठिकाणी मिळेल. मी तुम्हाला अगोदर म्हटलं तसं आपल्या देशातल्या दोन चार राज्यामध्ये ही ज्वारी पिकवली जाते. काही राज्यांमध्ये ही ज्वारी मनुष्यबळ वापरून काढली जाते, तर काही राज्यांमध्ये हार्वेस्टरनं म्हणजेच यंत्राच्या साहाय्यानं काढून ती तयार केली जाते. आपण पाहतोय अनेक पाखरं याच्यावरती घिरट्या घालतायत, हे त्यांचं खाद्यच आहे. मी या ठिकाणी आल्यामुळं त्यांना या कणसावरती बसता येत नाही, त्यांना एक राखणदार आला आहे असं समजून ते या ज्वारीच्या पिकावर बसत नाहीत, परंतु ते वरून चकरा मारताना आपल्याला दिसत आहेत. अशी परिपक्व झालेली ही ज्वारी खाण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. ज्यांना साखरेचा वगैरे त्रास आहे अशा रुग्णांनी या ज्वारीची भाकरी आहारात जर ठेवली तर साखर नियंत्रणात राहते. पचनशक्तीसुद्धा सुधारण्यासाठी खूपच अशी फायदेशीर ही ज्वारी आहे. ज्यावेळेस दाणे कच्चे असतात म्हणजे हुरडा असतो त्यावेळेस लोक मोठ्या चवीने हा हुरडा खातात आणि हा हुरडा आपल्या पचनसंस्थेला चांगला असतो. या ज्वारीवर कुठं कुठं असा चिकटा पडलेला आपल्याला दिसतो. हे दिसतं आपल्याला पान चमकदार झाले, थोडा थोडा चिकटा पडला आहे म्हणजे ह्याला रोग पडला आहे. काही पी म्हणजे पिकातल्या या काही चिपाडांवरती हा रोग आपल्याला पडलेला दिसतो. तर मी अगोदर सांगत होतो तुम्हाला की हुरडा पचन संस्थेत खूप चांगला फायदेशीर असतो. त्यामुळं ज्वारीच्या काढणीपर्यंत हुरडा खाल्ला जात असतो. शेतकरी या हुरड्याचा आस्वाद आपल्याला नेहमी खाताना दिसत असतात. आपण ज्यावेळेस रस्त्यानं जात असतो आणि ज्वारीचं जर पीक असेल रस्त्याने असं परिपक्व झालेलं पीक, तर आपण रस्त्याच्या बाजूने पाहिलं तर आकट्यामध्ये म्हणजेच धूर आपल्याला रस्त्याच्या कडेनं दिसत असतो. ते म्हणजे त्या ठिकाणी हुरडा भाजायचं खायचं काम चाललेलं असतं.
यात ज्वारीचं चांगलं उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला पाण्याचा निचरा होणारी चांगली जमीन आणि शेणखत आपल्याला त्यासाठी चांगलं वापरावं लागतं. म्हणजे याचं भरपूर उत्पन्न मिळतं आणि चांगल्या प्रतीचं उत्पन्न आपल्याला मिळत असतं. हे दा असे पहा, हे चमकदार पांढरे दाणे म्हणजे हे ज्वारीचं अतिशय उत्तम असं पीक समजलं जातं. अशाच या कणसांमधून चांगला उतार शेतकऱ्यांना मिळत असतो आणि त्यामुळं चांगला उतार मिळाल्यामुळं शेतकऱ्यांना चांगले पैसे या उत्पन्नामधून मिळत असतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, हे असे मस्त पांढरे शुभ्र दाणे झालेले आहेत. म्हणजे हे हुरड्याच्या पुढं गेली ज्वारी, आता भिडी व्हायला लागली. अशी प पानं पिवळी लाल झाली, थोडा रोग पडलेली. पाखरांपासून संरक्षण करण्यासाठी लोक गोफण घेऊन त्याची राखण करण्यासाठी उभे असतात. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा ज्वारीच्या शेतातला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.